अहो राजेश भाऊ, काय करताय?
हो, लादी पुसते वहिनी.
आणि वहिनी कुठे गेल्या?
अहो, ते मार्केटला गेले.
वहिनी असून सुद्धा तुम्ही लादी पुसताय?
मग काय झालं? हो वहिनी, घरातली सर्व कामं करतो. सकाळी उठलो, आज सुट्टी आहे, घरातली सर्व साफसफाई केली, आता लादी पुसतोय, नंतर मशीनला कपडे लावणार आणि जेवण पण मीच बनवतो. अहो तुम्हाला सांगतो, बायको दिवसभर राब राबते सकाळपासून रात्रीपर्यंत, एक दिवस तिला आराम दिला तर कुठे बिघडलं सांगा तुम्ही?
भाग्यवान आहेत हो वहिनी, नाहीतर आमचा नवरा
म्हणजे तुमचा नवरा प्रकाश तुम्हाला मदत करत नाही? तुम्ही त्याला डोक्यावर चढून ठेवलात.
तो काय मदत करतो, नुसत्या ऑर्डर सोडत असतो. सकाळी ऑफिसला जातो, रात्री घरी उशीरा येतो आणि काय विचारलं तर खेकसतो माझ्या अंगावरती.
अरे बापरे, तुमचा नवरा तुमच्याशी असा वागतो? हो तुम्हाला सांगतो, मी माझ्या बायकोला कसलीच कमी पडू देत नाही. हो तिला भारी भारीतल्या साड्या घेतलेल्या आहेत, भारी भारीतले दाग दागिने घेतलेले आहेत. हो तिला मोठ्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंगला नेतो, चांगल्या ठिकाणी फिरायला नेतो. हो वहिनी, मला लावळी नाही करायची आहे. तुमचा नवरा आहे ना लपडेबाज माणूस आहे. हो तुम्हाला सांगतो, लग्ना अगोदर कित्येक बायकांना पोरींना त्याने खराब केले माहितीये का? हो आता सुद्धा लपडे त्याचे चालू आहेत, तुम्हाला माहित नाही.
काय सांगताय ते भाऊ, असा आहे माझा नवरा?
होय.
आत्ता प्रकाश गेला माझ्या हातातून.
हो वहिनी, चांगला फोडून काढ त्याला. आता त्या मेला.
ए, कुठे गेली ती भटकायला?
मी भटकायला गेलेली आणि तू बाहेर शेण खातोस त्याचं काय? राजेश भाऊने मला सगळं सांगितलंय. मला कोणत्याही कामात मदत करत नाहीस, हा माझ्या आवडीनिवडी नाही जोपासत, मला बाहेर कुठे फिरायला घेऊन जात नाही आणि बायको असून सुद्धा तू बाहेरच्या पोरींबरोबर लफडी करतोस. झाडू कुठे आहे? झाडू झाडू कुठे आहे माझी?
अगं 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 काय करते? अगं तू म- मला कशाला मारतय? तो राजेश तो राजेश कुठे बोलतोय?
अच्छा, राजेश भाऊ खोटं बोलताय आणि तू खरं बोलतोयस? अरे नीच माणसा, माझ्या साध्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा घेतलायस तू. लग्नाच्या आधी सुद्धा तू किती पोरींना खराब केलंयस आणि लग्नानंतर सुद्धा तुझं हेच सर्व काही चालू आहे. नाही, मला नाही राहायचंय तुझ्या बरोबर, मला डिवोर्स हवाय. तू निघ या घरातून, तू माझ्या घरातून चालता हो, निघ.
ए, अगं अगं माझा माझा ऐक तू. अगं अगं हे मला माफ कर, मी तुझ्या पाया पडतो. यानंतर असं कधी नाही करणार, समजलं काय?
हो वहिनी, प्रकाशला एकदा माफ करा, त्याला एक संधी द्या. प्रकाश, हे बघ, तू चुकीचा वागत आलास, तुला बदलण्यासाठी मी सगळं नाटक केलं, पण आता बदल रे. वहिनी, प्रकाश भाऊन एकदा संधी द्या. हा, एक संधी द्या.
ठीक आहे, मी देते ह्यांना एक संधी.